भव्य दिव्य मैदान आणि ठगाला ठग होत आणि आज इथं कडन एक नंबर केला, काय सांगचाल पाटील?
काय नाही, कडेच आमच्याकडे बैल आहे, ते कडे सगळे पळते तेच काय. अर्जुन कडेन पळाला, पाकळे आतनं पळाला.
गट कसा पळाला काय?
चांगली गाडी पळाली आता.
गट सेमी?
हो, काय नाही.
काय वाटतं आज आपण इथं एक नंबर करेल असं तुमचे, म्हणजे तुमच्याकडे सगळं नियोजन होतं एक प्रकारे?
हो, आज आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स होता की गाडी आज आमची एक नंबर करणार.
पाटील, कसा पायरा केला काय?
पायरा पायरा होतच असतो का, बैल पळाल्यानंतर काय होत असतो त्याचं काय नाही.
नाही, बैल पळून पण चालत नाही, अनेक लोकांचे बैल पळतात पण पैर होत नाहीत. पाटील, याविषयी काय सांगचाल?
काय नाही, आपलं बघा पहिल्यापासूनच होत पायरा होत गेले तर आणि आपल्याला माणसं बैल देते ती काय आपल्याकडे वायदी नाही, काय नाही, काय नाही.
म्हणजे आज ह्यो अर्जुनचा पायरा कसा चालतो काय?
अर्जुनचा पायरा विजय काळे माळशिरस यांनी केलता. हा.
बर, म्हणजे पायऱ्याचा सूत्रधार विजय काळे. आणि कोरेगावचं मैदान, कोरेगावच्या मैदानात पण दोन नंबर गेला, काय सांगचाल?
कसं आहे, तिथं मथुर होता, जरा आपला कोण कमी पळाला, जरा बैलाला भेट होता, बैल वासुरी भेट होत बैलाला. कमी पळाला तर त्याच्यामुळे दोन नंबर झाला ना, तर आमचं कोण पळाला तर एक नंबर केला होता.
म्हणजे बघा, तसं ना, म्हणजे दोन्ही बैल संघ पाहिले तर 100% एक नंबर होत असतो, पण तिथं पण चांगला पाहिला एवढ्या मोठ्या मैदानात फलटणला तर म्हणजे त्यानं नाव रुपाला वाटते फलटणला आलता.
होय, आलतो.
कोण कुठून घेतला तुम्ही?
शे कोण इथं आटपाडीच्या खालतं पुजारवाडीने घेतलं.
गुजरवाडीत. तर मित्रांनो बघा, झऱ्याचा पाखऱ्या म्हणून दत्ता पाटील या झरे यांचा पाखऱ्या आणि खूप छान गाडी पाहिली आज बुलेटचं मानकरी झाली. धन्यवाद.